जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मी वेदर रिपोर्टर नयन ठोंबरे तुम्हाला आज महाराष्ट्र राज्यातील काही जिल्ह्यांचा संक्षिप्त रूपामध्ये havaman andaj सांगणार आहे. जास्त मोठा आपला काही व्हिडिओ नसणार आहे, फक्त दोन मिनिटाचा आपला हा व्हिडिओ असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व जिल्ह्यांचा आजचा havaman andaj सांगणार आहोत. कारण की मित्रांनो, हवामानामध्ये खूप मोठ्या प्रकारचा बदल आजपासून राज्यामध्ये होणार आहे आणि पावसाचं जे वातावरण राज्यामध्ये आहे ते कधी थांबणार आहे आणि आजपासून कशा प्रकारचा पाऊस राज्यामध्ये असणार आहे सर्व माहिती पाहणार आहोत. तर आपण मित्रांनो रेड अलर्ट काही जिल्ह्यांना देण्यात येणार आहे. तर मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक आणि औरंगाबादसारख्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात येणार आहे. म्हणजे जास्तही तुफानी पाऊस पडणार नाही आहे. आज संध्याकाळपासून थोडंसं ढग आणि थोड्याशा पावसाची शक्यता आपल्याला मुंबई शहरामध्ये पाहायला मिळणार आहे. सोबतच पुणे शहरामध्ये संध्याकाळच्या वेळेला विजांच्या गडगडासह आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. नागपूर विभागामध्ये आपल्याला रात्री हलक्या वादळाचा अंदाज आहे, जास्त पाऊस नाही, ढगाळ वातावरण मात्र संपूर्ण जिल्ह्यात राहणार आहे. तुम्हाला सांगतो, नागपूर विभागात जेवढे पण जिल्हे असतील त्या सर्व जिल्ह्यांना सांगतो, ज्यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, भंडारा, यवतमाळ सर्व जिल्हे आहेत. या जिल्ह्यांना ढगाळ वातावरणासह संध्याकाळी थोड्या प्रमाणात वारं आणि वादळी वारं थोडं प्रमाणात, जास्त नाही, आणि रिमझिम पाऊस संध्याकाळी आला तर पाहायला मिळणार आहे. तशा प्रकारे संपूर्ण राज्यामध्ये आज थोडंसं वातावरण संध्याकाळपर्यंत तरी कोरडं राहणार आहे. संध्याकाळपासून आपल्याला बदल पाहायला मिळणार आहे. आणि आज रात्री जर पाऊस आला काही जिल्ह्यांमध्ये येणार आहे, ज्यामध्ये औरंगाबादसारखे म्हणजे सॉरी छत्रपती संभाजीनगर, ज्यामध्ये थोड्या प्रमाणात पाऊस संध्याकाळी येणार आहे. आणि हा पाऊस जर कंटिन्यू राहिला थोडासा तर सकाळी छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला तुफानी पाऊस पाहायला मिळू शकते. अशा प्रकारचा havaman andaj राज्यामध्ये आज देण्यात येणार आहे. मी नयन ठोंबरे, वेदर रिपोर्टर. तुम्हाला जर आपला havaman andaj आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.